पावसानं कहर केलाय. बघा, फळबागांसह भाजीपाल्याचं खूप नुकसान झालेलं आहे. पाऊस सुरू होण्यापूर्वी काढून ठेवलेला कांदा आणि काढणीस आलेलं टरबूज पावसाच्या कचाट्यात सापडलं. पावसामुळे सर्वाधिक फटका कांद्यासह भाजीपाला पीक आणि फळबागांना बसला. या संदर्भात थेट शेतकऱ्यांच्या बांधावरून आढावा आमचे प्रतिनिधी संदीप भोसलेंनी घेतला, पाहुयात.
लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि याचा फटका जो आहे तो आता शेतकऱ्यांच्या या शेती पिकांना बसताना पाहायला मिळतोय. मी सध्या रेणापूर शिवारामध्ये आहे. या शिवारातील जी शेती पिकं आहेत, हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हेरावून घेतला असं म्हणावं लागेल. पूर्ण ही जी ज्वारी आहे ती ज्वारी पावसात भिजल्याने भिजल्याने पूर्ण काळी पडून गेलेली आहे. खाली पडल्याने ज्वारी वादळी वाऱ्यामुळे खाली देखील पडली आणि ही ज्वारी अ, खालीच जागच्या जागी वापवत आहे, उगवत आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. शिवारात मोठ्या प्रमाणे अशा शेतकऱ्यांचं नुकसान जे आहे ते नुकसान झालं आहे. ज्वारी असेल, कांदा असेल, या शेती पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात अ, लातूर जिल्ह्यात झालं आहे. ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यामध्ये पाहायला मिळते. जिल्ह्यातल्या अनेक भागात शेती पिकांचं नुकसान जे आहे त्या मुसळधार पावसाने केलेलं आहे. मान्सून पूर्व पाऊस लातूर जिल्ह्यात मुसळधार झाला आणि त्याचा फटका जो आहे तो या शेती पिकांना बसतोय. Sandeep Bhosale, Saam T V news.